नमस्कार यूट्यूबकर, तर आज मी चार वेगवेगळ्या प्रकारच्या चपात्या बनवल्यात. एक पदरी, दोन पदरी, तीन पदरी आणि चार पदरी. तर या चपात्या खूप नरम, मऊ, लुसलुशीत होतात आणि अगदी टम्म काठोकाठसुद्धा फुगतात. तर बघू शकता ही चपाती किती छान फुगलेली आहे आणि खूप नरम झालेली आहे आणि अगदी काठोकाठ याची लेअर निघत आहे. ही दोन पदरी चपाती आहे, बघू शकता काठोकाठ याची लेअर निघतीये. तर या व्हिडिओमध्ये चपाती टम्म फुगण्यासाठी, खूप वेळापर्यंत नरम राहण्यासाठी, पीठ मळण्यापासून ते चपाती बनवेपर्यंत खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्या टिप्स जर फॉलो केला तर नक्कीच तुमची चपातीसुद्धा अगदी मऊ लुसलुशीत होईल आणि टम्म फुगेलसुद्धा. ही तीन पदरी चपाती आहे, तर बघू शकता अगदी काठोकाठ याच्या तीन लेअर निघताय. खूप मस्त होतात चपात्या. याच पद्धतीने एक पदरी आणि चार पदरी चपातीच्या सुद्धा लेअर निघतात. सकाळी चपाती बनवली तर संध्याकाळपर्यंत जशाच्या तशी नरम राहते. आणि ही तीन पदरी चपाती आहे, सुरुवातीला दाखवलं होतं मी, तर अगदी काठोकाठ लेअर निघतात. तर मी या व्हिडिओमध्ये चार प्रकारे चपाती बनवून दाखवलेली आहे, पण रोज मी अशी तीन लेअरची चपाती बनवते. तर चला बघूया अगदी नरम मऊ लुसलुशीत चपात्या कशा बनवायच्या. तर त्याच्यासाठी 3 वाटी कणिक घेतलेला आहे. तुम्ही किती व्यक्तींसाठी चपात्या बनवणार आहात त्याच्यानुसार कणकेचं प्रमाण कमी जास्त करा. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 चमचे तेल घालायचं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून कणिक भिजवून घ्यायची. चपाती अगदी नरम होण्यासाठी चपातीचं जे पीठ आहे ते अगदी बारीक दळलेलं हवं. जाडसर जर पीठ असेल तर चपाती कडक होते, त्याच्यामुळं अगदी मैद्यासारखं पीठ बारीक असायला हवं. तर थोडं थोडं पाणी घालून पिठाचा गोळा बनवून घ्यायचा. आणि आता हा गोळा बनवून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये अशा प्रकारे बोटं उमटवायची आणि साईडने आणि या पिठावरती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे.
आणि आता हे झाकून ठेवायचं आहे 10-15 मिनिटं, तोपर्यंत तुम्ही भाजी वगैरे बनवून घेऊ शकता. आता हे 10-15 मिनिटं साईडला झाकून ठेवणार आहे आणि बघूया आता 10-15 मिनिट झालेली आहेत. कणकेवर जे पाणी टाकलं होते ते पूर्ण कणकेमध्ये शोषून घेतलेलं आहे. आणि आता कणिक पुन्हा एकदा छान मळून मऊ करून घ्यायची. खूप जास्त घट्ट जर कणिक मळली तर चपातीसुद्धा कडक होते, त्यामुळं थोडीशी पातळ कणिक मळायची. थोडासा तेलाचा हात लावलेला आहे आणि बघू शकता किती छान मऊ झालेली आहे ही कणिक. अशा प्रकारे एकदम मऊ आणि थोडीशी पातळ कणिक भिजवायची. थोडीशी पातळ कणिक भिजवली तर चपातीसुद्धा नरम होते. तर आता ही कणिक तयार झालेली आहे आणि आता चपाती बनवून घेऊया. तर पहिल्यांदा एक पदरी चपाती बनवणार आहे, तर त्याच्यासाठी पिठाचा छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्याला पिठामध्ये घोळवून त्याची पारी करून घ्यायची. पुरणपोळी बनवते वेळी जशी पारी करतो तशी पारी करून घ्यायची आणि अगदी छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि हा पिठाचा गोळा तेलामध्ये बुडवून घ्यायचा आहे. काही काही ठिकाणी अशा प्रकारे एक पदरी चपाती बनवली जाते. तर हा पिठाचा गोळा या पारीमध्ये ठेवून घ्यायचा आणि पुरणपोळीप्रमाणे ही पारी बंद करून घ्यायची आणि गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून चपाती लाटून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटते वेळी खूप जास्त साईड पलटायच्या नाही, नाहीतर चपाती फुगत नाही साईड खूप जास्त पलटल्या तर. त्यामुळं 1 ते 2 वेळाच साईड पलटायची आणि चपाती लाटून घ्यायची. एक पदरी बनवा, 2 पदरी बनवा किंवा 3-4 पदरी चपाती बनवा, खूप जास्त साईड पलटायच्या नाही, 1 ते 2 वेळाच साईड पलटून लाटून घ्यायची. तवा गरम झाला की तव्यावर थोडंसं तेल घालायचं आणि ही चपाती टाकून घ्यायची. तवा चांगला गरम करून घ्यायचा. तवा जर कमी गरम झाला असेल तर तव्याला चपाती चिटकते. आणि थोडंसं तेल लावून दोन्ही साईडने चपाती भाजून घ्यायची. एक पदरी जी चपाती आहे ती जास्त फुगत नाही किंवा जास्त लेअरसुद्धा येत नाहीत एक पदरी चपातीला, पण काही काही ठिकाणी अशा प्रकारे चपाती बनवतात म्हणून दाखवलेली आहे ही पद्धत मी. तर दोन्ही साईडने चपाती छान भाजून घ्यायची.
आता ही एक पदरी चपाती तयार झालेली आहे. आता बघूया दोन पदरी चपाती. तर पिठाचे छोटे दोन गोळे घ्यायचे, सारख्या आकाराचे घ्यायचे आणि गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळून त्याच्या अशा प्रकारे पारी करून घ्यायची आणि दोन्ही साईडला तेल लावून घ्यायचे चांगलं आणि त्याच्यावर गव्हाचं कोरडं पीठ टाकायचं आणि हे आता एकमेकावर ठेवून बंद करून घ्यायच्या आणि गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून चपाती लाटून घ्यायची. अशा पद्धतीने सुद्धा चपाती बरेच जण बनवतात. छान होते ही चपाती सुद्धा, अगदी काठोकाठ फुगते आणि नरम राहते खूप. तर आता ही चपाती लाटून झालेली आहे आणि चपाती तव्यावर घालायची आणि ही चपाती सुद्धा छान भाजून घ्यायची आहे दोन्ही साईडने. तेल किंवा तूप लावून भाजू शकता. तर बघा ही चपाती किती छान फुगलेली आहे. दोन पदरी चपाती आहे ही. खूप जास्त अगदी खरपूस चपाती भाजायची नाही, नाहीतर चपाती कडक होते. बघा आता ही चपाती दोन्ही साईडने छान भाजून घेतलेली आहे तेल लावून आणि बघू शकता अगदी नरम चपाती झालेली आहे. आणि बघा याची लेअरसुद्धा अगदी कडेपर्यंत दोन भाग होत आहे याचे. बघू शकता किती छान चपाती झालेली आहे ही दोन पदरी. तर आता ही दोन पदरी चपाती तयार झालेली आहे. आता बनवणार आहे तीन पदरी चपाती. तर मी रोज तीन पदरीच बनवते आणि आमच्याकडे तीन पदरीच चपाती बनवतात. तर आता पिठाचा गोळा घेऊन लाटून घेतला थोडासा आणि त्याला तेल लावायचं चांगलं आणि एक फोल्ड करून घ्यायचा, पुन्हा तेल लावायचं आणि पुन्हा दुसरा फोल्ड करायचा. तर अशा प्रकारे बनवून घ्यायचं हे आणि पिठामध्ये घोळवून लाटून घ्यायचं. तुम्ही बघितलं तर खूप जास्त साईड पलटत नाहीये मी, 1 ते 2 वेळाच साईड पलटायची आणि चपाती लाटायची, म्हणजे चपाती छान फुगते. खूप जास्त पीठही लावलं चपात्यांना तर चपात्या अगदी पांढऱ्या दिसतात, वरती पीठ तसंच दिसतं चपाती भाजल्यानंतर, त्यामुळं कमी पीठ लावून लाटा. तर ही तीन पदरी चपातीसुद्धा बनवून झालेली आहे आणि तीसुद्धा दोन्ही साईडने छान भाजून घ्यायची. भाजतेवेळी तेल किंवा तूप लावू शकता, मी थोडंसं तेल लावणार आहे.
तर बघा, ही 3 पदरी चपातीसुद्धा छान फुगलेली आहे. थोडंसं तेल लावून दोन्ही साईडने छान भाजून घेणार आहे. बघा, आता ही चपाती दोन्ही साईडने छान भाजून झालेली आहे. अगदी थोडंसं तेल लावते मी. तर ही मस्त अशी 3 पदरी चपाती तयार झालेली आहे. कणिक जर व्यवस्थित मळली तर चपात्या अगदी नरम मऊ लुसलुशीत होतात. तर ही 3 लेअरची चपाती तयार झालेली आहे आणि आता याच्या लेअर दाखवते आतल्या साईडने. बघा, 3 लेअरची चपाती आहे तर याच्या लेअरसुद्धा आतल्या साईडने 3 झालेल्या आहेत. अगदी काटोकाट याच्या लेअर निघतात 3. बघा, 3 लेअर झालेले आहे त्याच्या. तर ही 3 पदरी चपातीसुद्धा तयार झालेली आहे. आणि आता 4 पदरी चपाती बघूया. तर पिठाचा गोळा घेऊन लांबट आकारामध्ये लाटून घ्यायचा आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं चांगलं आणि बोटाच्या साहाय्याने अशा प्रकारे थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि आता हे एकावर एक ठेवून फोल्ड करायचे आणि थोडासा गोलाकार द्यायचा हाताने आणि पिठामध्ये घोळून लाटून घ्यायचं. तर आता ही 4 पदरी चपातीसुद्धा लाटून झालेली आहे आणि तव्यावर घालून दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं तेल लावून थोडंसं. ही चपातीसुद्धा छान फुगते आणि 4 पदरी चपाती आहे तर अगदी 3-4 लेअर येतात याला सुद्धा. बघू शकता, ही चपातीसुद्धा छान फुगलेली आहे. तर ही चपातीसुद्धा दोन्ही साईडने थोडंसं तेल लावून भाजून घेतलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर नक्कीच तुमची चपातीसुद्धा अगदी मऊ लुसलुशीत आणि खूप लेअर असणारी चपाती तयार होईल. तर बघा, ही 4 पदरी चपाती आहे आणि याचेसुद्धा आतल्या साईडने खूप छान लेअर झालेले आहेत.
बघा मस्त असे लेयर झालेले आहेत आतल्या साईडने. तर आता ही 4 पदरी चपातीसुद्धा तयार झालेली आहे. सकाळी चपाती बनवली तर संध्याकाळपर्यंत चपाती जशाच तशी नरम राहते. तर ह्या 1 पदरी, 2 पदरी, 3 पदरी आणि 4 पदरी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चपात्या दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने बनवा, पण शक्यतो 2 पदरी, 3 पदरी याच चपात्या जास्त सगळीकडे बनवल्या जातात. तर ही 3 पदरी चपाती बघा, अगदी बनवून चपाती 2-3 तास झालेली आहे, तर जशाच तशी नरम आहे, लेअरसुद्धा मस्त आलेले आहेत. आणि अर्धी चपाती जर तोडून बघितली तर अगदी मस्त लेअर दिसताय. तर चला या छोट्या छोट्या टिप्स वापरून तुम्हीसुद्धा या वेगवेगळ्या लेअरच्या चपात्या नक्की बनवून बघा. अगदी मऊ लुसलुशीत होतात, काटोकाट फुगतात चपात्या. तर यातली कोणती चपाती तुमच्याकडे बनवली जाते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि छान छान रेसिपीजसाठी Shital Marathi foodला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.